नमस्कार कास्ताकार बांधवांनो आता शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी उदयलाड सर्व कास्ताकार बांधवांचे करतो ह्या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत कास्तकार बांधवांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा फेडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के सोयाबीनची विक्री ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा फेडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा बेंची विक्री ज्याच्यामुळे सामान्य कास्ताकार बांधवांचा सा होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी फायदा या महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना अचूक व सविस्तर उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर कास्तकार बांधवांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ ही एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं हो या ठिकाणी फायदा या महत्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी ही दहा डॉलर प्रतिबुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशातून मोठ्या प्रमाणात होत आहे ही विक्री एप्रिल महिन्यातसुद्धा याच पद्धतीनं सुरू राहणार यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या दरात कसल्याही प्रकारची तेजी येण्या जी शक्यता नाही पण दुसरीकडे देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात घटणार शिवाय चीन आणि अमेरिका या दोन देशांमध्ये सध्याच्या कंडिशनला जो टॅरिफ वॉर सुरू आहे ज्याच्यामुळे चीनने अमेरिकेतून येणाऱ्या सोयाबीन सोयातील आणि सोयाबीन यांच्यावरती पंधरा टक्के आयात शुल्क वाढवले याच्यामुळे चीन आता दुसरा पर्याय म्हणून भारताकडून एप्रिल महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोयातील आणि सोयाबीन यांची आयात करू शकतो म्हणजे एकीकडे चीनची आयात वाढणार म्हणजे भारताची निर्यात वाढणार व भारतामध्ये सोयाबीनची विक्री घटणार या महत्वाच्या कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या दरात कमीत कमी दोनशे रुपयांची तेजी येऊन सध्याचा जो बाजारभाव आपल्याला सदोतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान दिसतोय तर याच्यामध्ये सुधारणा होऊन बाजारभाव पातळी ही एक्केचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान पोहोचण्याची शक्यता शक्यता आहे आणि त्याच्यानंतर भविष्यात सोयाबीनचा भाव हा मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता नसल्यामुळे आपण एप्रिल महिन्यात एक्केचाळीशी अथवा बेचाळीसच्या भावावर शंभर टक्के सोयाबीनची विक्री करावी ज्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाचा होणार फायदा दुसरीकडे आपण या ठिकाणी सोयाबीनची विक्री केली तर ओरिजिनल पावती घेऊन ठेवा म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास लाभ मिळू शकेल भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दरपातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा इतर कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपण सतत मिळत राहतो तर कास्ताकार बांधवान अशाच एका नवीन व्हिडिओचा मी उदयलाआड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार